अग्रवाल यांच्या वतीनं आज आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज या कृपया मागे कार्यकर्त्यांना विनंती आहे, पत्रकार परिषद सुरू होत आहे, कृपया आपण बसून घ्या आणि शांतता ठेवा. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर मंडळींचं या ठिकाणी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज भाऊ गर्दे, उपाध्यक्ष अतुल भाऊ पाटील यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि अनुप यांना विनंती करतो की आपण पुढील सूत्रे हाती घ्यावी.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती, एकदम शांत, 5 मिनिटात काहीच बिघडणार. या सर्व अध्यक्षांपासून सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि ही प्रेस आमचे आदरणीय महाराष्ट्राचे महामंत्री विजू भाऊ चौधरी हे संबोधित करणार आहे आणि यांच्याच नेतृत्वात ही प्रेस होणार आहे. तरी मी त्यांना विनंती करतो का त्यांनी प्रेस सुरू करावी.
आजच्या भारतीय जनता पार्टी धुळे महानगर आणि धुळे शहर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आमचे दोघंही जिल्हाध्यक्ष, दोघंही लोकप्रतिनिधी माननीय शिवाजी भामरे साहेब, गजूसेठ आंबडकरजी, काशीरामजी पावरा, बबनराव चौधरी या विषयाच्या अनुषंगाने ज्यांना प्रभारी म्हणून जबाबदारी दिलेली आहे ते धुळे ग्रामीण विभागाचे प्रभारी आणि आमदार अनुभैया अग्रवाल, धुळे शहर महानगरपालिकेसाठी महानगरासाठी ज्यांना जबाबदारी दिली आहे ते अमोलजी आमदार अमोलजी जावळेकर आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय किंवा राज्यस्तरीय नेतृत्वात जेव्हा बदल होतो तेव्हा निवडणुकीचा सदस्य नोंदणी अभियानाचा देखील प्रारंभ होतो. खरं तर केंद्र स्तरावर व्यापक स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य नोंदणी अभियान राबवलं गेलं, परंतु महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणूक असल्या कारणानं हा विषय मागे पडला होता. परंतु महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, महायुतीला जनतेनं आशीर्वाद दिला, राज्याचं नेतृत्व आणि मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी विराजमान झाले. सर्व प्रकारच्या या प्रशासकीय प्रक्रिया पार पडल्यानंतर आता संघटनात्मक निवडणुकीला देखील प्रारंभ झालेला आहे. सदस्य नोंदणी अभियानाला देखील या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्राची राज्याची कार्यशाळा ही 21 तारखेला नागपूरला संपन्न झाली. यामध्ये आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, केंद्रातले मंत्री, राज्यातले मंत्री, आमदार, खासदार आणि प्रदेश पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये साधारणतः 1.5 कोटी सदस्य नोंदणीचं आमचं या ठिकाणी उद्दिष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 21 तारखेला नागपूरला कार्यशाळा झाली. 23 ते 25 पर्यंत प्रदेश कार्यशाळा या ठिकाणी राज्यभरामध्ये होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून आज धुळे ग्रामीण, धुळे महानगराची ही कार्यशाळा होत आहे. 26 ते 30 पर्यंत मंडल स्तरावर सर्व कार्यशाळा होतील. त्यानंतर 31 ते 4 तारखेपर्यंत जे आमचे 7 मोर्चे आहेत आणि जवळपास 32 प्रकोष्ठ आहेत, आघाड्या आहेत, या सगळे आपापल्या स्तरावर तातडीनं प्रदेश स्तरावर त्यांच्या बैठका घेऊन राज्यव्यापी ते पण अभियान राबवतील. यामध्ये महिला मोर्चा आणि युवा मोर्चाला आम्ही 25 लाखाचं टार्गेट दिलेलं आहे. अन्य मोर्चा जे आहेत त्यांना आम्ही 15 लाखाचं या ठिकाणी टार्गेट आहे.
आणि 5 तारखेला सदस्य नोंदणी अभियानाचा एक मोठा उत्सव राज्यात आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली होईल. एकाच वेळेस 5 तारखेला जानेवारीला राज्यभर सर्व बूथवर व्यापक स्वरूपामध्ये हे अभियान राबवलं जाईल. यासाठी महाराष्ट्रातील केंद्रात असलेले केंद्रीय मंत्री, खासदार, राज्यातले आमचे नेते आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि सर्वच लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, मोर्चा आघाड्यांचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, विविध स्तरावरचे पदाधिकारी 5 तारखेला उत्सव स्वरूपामध्ये व्यापक सदस्य नोंदणी अभियान राबवतील. 8800002024 हा नंबर डायल केल्यानंतर एक लिंक येते. त्या ठिकाणी लिंक आल्यानंतर त्याच्यावर आवश्यक ती आपली माहिती भरून दिल्यानंतर आपण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा सदस्य होतो. या व्यतिरिक्त जे सक्रिय सदस्य म्हणून जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, ज्यांना साधारणतः आमच्या 15 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या संघटनात्मक निवडणुका होतील, यामध्ये प्रदेशानं आणि केंद्रानं एक निकष निश्चित केलेला आहे, तो म्हणजे की जो सक्रिय सदस्य या ठिकाणी होईल, सक्रिय सदस्य होण्यासाठी त्या पदाधिकाऱ्याला, त्या व्यक्तीला किमान 50 सदस्य करायचं आहे, तोच व्यक्ती पदाधिकारी होऊ शकतो. भविष्यामध्ये त्याला उमेदवारी हवी असेल तर सक्रिय सदस्य तो होणं आवश्यक आहे. पदावर असेल किंवा शासकीय समित्या असतील, यावर देखील त्याला नियुक्त करताना सक्रिय सदस्य आहे की नाही हे पाहिलं जाईल. साधारणतः एका पदाधिकाऱ्याला कमीत कमी 500 आणि जे लोक प्रतिनिधी आहेत त्यांना 2000चा आमचा या ठिकाणी टार्गेट आहे. अशा पद्धतीनं एका बूथवर साधारणतः 200 सदस्य करण्याच्या संदर्भातली भूमिका आहे आणि राज्यात आमचं टार्गेट जे आहे ते 1.5 कोटीपर्यंत या ठिकाणी सुनिश्चित करण्यात आलेलं आहे. आणि मला खात्री आहे की माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, गिरीश भाऊ महाजन असतील, जयकुमारजी रावल साहेब असतील आणि राज्यातले आपले सर्वच आमचे पदाधिकारी कार्यकर्ते या उद्दिष्टा पलीकडे जाऊन हे काम उभं करतील याची मला या ठिकाणी खात्री आहे. धन्यवाद.
का नाही हे पार्टी ठरवेल का? कारण की असे भरपूर लोक असतात ज्यांची पार्श्वभूमी चुकीची असते, कोणाचे काही प्रॉब्लेम असतात, कोणाचं काही असतात, त्याच्यासाठी ते निकष पार्टीने स्वतःच्या हातात ठेवलेले आणि ती प्रत्येक पार्टी ठेवते. म्हणून माझी सर्व पत्रकारांना विनंती आहे हात जोडून का आपण सर्वजण आत्ताच या ठिकाणी सदस्य व्हा. तुम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्याच विचाराचे आहात, तर तुम्ही सर्वजण सदस्य व्हा. मला वाटतं का
बाबा भाऊ, प्रश्न असा आहे की आम्ही भाजपचं अप्रत्यक्ष काम करतो आहे, फक्त आपल्या रेकॉर्डला आम्ही सदस्य नाही आहे.
तर होऊन जा ना, तुम्ही सरकारी नोकर नाही, तुम्ही होऊ शकता सभासद, त्याच्यात काय अडचण आहे.